नमस्कार भावांनो, विठ्ठल ड्रायव्हर बूथ आणि अजय शेठ जाधव कलेढोण यांचा चिक्या आणि चितरचा सेमी क्रमांक किती, तसेच सातारा एक्सप्रेस हरिण बलमा, ओगलेवाडी तेजा, एम एम नाना यांचा राजा, वादळ चेंडू यांचं सेमी क्रमांक किती. तर सेमी एकला एक टॉपची लढत बघायला भेटेल. तत्पूर्वी सांगू इच्छितो की विठ्ठल नानांचा चिक्या आणि चितर यांचा सेमी क्रमांक पाच मध्ये तास चार वर, सेमी क्रमांक पाच मध्ये तास चार वर चिक्या आणि चितर घरचीच गाडी आपल्याला पलताना दिसेल. बघूया, मधून गाडी आलेली आहे, काय होतोय. ही पहिल्यांदाच जोडी पलतोय चिक्या आणि चितर, घरचाच साज. आणि भावांनो, सेमी क्रमांक एक ह्या मौजे मायणी मैदानात सेमी क्रमांक एकदम टॉपच्या लढती आहेत. तर सेमी क्रमांक एक मध्ये टॉपचेच सर्व नंदी आलेले आहेत. सातारा एक्सप्रेस हलमा हरिण बलमा विरुद्ध ओगलेवाडी तेजा विरुद्ध एम एम नाना यांचा राजा विरुद्ध वादळ विरुद्ध चेंडू. सेमी क्रमांक एक मध्ये बघा ना पुन्हा, बलमा विरुद्ध ओगलेवाडी तेजा विरुद्ध एम एम नाना यांचा राजा विरुद्ध वादळ विरुद्ध चेंडू असा सेमी क्रमांक एक एकदम टॉपचा आहे. सर्व टॉपचे नंदी पहिल्याच सेमीमध्ये आलेले आहेत सेमी क्रमांक एक मध्ये. आणि चिक्या आणि चितर सेमी क्रमांक पाच मध्ये तास चार वर. धन्यवाद.